नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, लाडकी बहीण योजनांच्या लाभार्थ्यांना आता सर्व बहिणींना eKYC करणे अनिवार्य झालेले आहे. आता आपण लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर आलेलो आहोत. आता या वेबसाईटवर दाखवत आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. आता येथे क्लिक केल्यानंतर not found दाखवत आहेत, अजून eKYC process सुरू झाले नाहीत. आता eKYC process जसं सुरू होईल तसं आपल्या चॅनलवरती eKYC कशा प्रकारे करायची आपण एक व्हिडिओ अपलोड करणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. आता इथे दाखवत आहेत, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्याच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधार करणे आणि कुटुंबातील त्याची निर्वाहिक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू करण्यास महाराष्ट्र शासनाने 28 जून 2024 रोजी मान्यता दिली. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक kyc केल्यानंतर पैसे भेटतात आणि जे बोगस लाभार्थी आहेत त्यांना भेटत नाही. अशा प्रकारे eKYC जसेही सुरू होईल आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ होईल.